आकाशात उडायची स्वप्न पाहिलेली मी मैथिली पाटील बोलते. हो, तीच मैथिली जिचा विमान अपघातात मृत्यू झाला. आता तुम्ही मला ओळखायला लागला असाल. माझी खूप सारी माहिती देखील तुमच्यापर्यंत आलेली आहे. आज मी तुम्हाला माझा संघर्ष सांगणार आहे. मी एका लहानशा गावातील एक साधी मुलगी, पण माझी स्वप्न मात्र खूप मोठी होती. माझी स्वप्न आकाशाला गवसणी घालण्याची होती. रायगड जिल्ह्यातील न्हावा नावाचं छोटंसं माझं गाव. माझे वडील ONGCमध्ये वेल्डर म्हणून काम करत होते, तर माझी आई गृहिणी. आमच्या घराची परिस्थिती फारच बेताची होती. त्यामुळे आपण काहीतरी करावं, आपल्या आईवडिलांना सुख द्यावं, ही माझी स्वप्न होती. अगदी लहानपणापासूनच आमची शाळा ही खूप लांब होती, त्यामुळे शाळेत चालत जावं लागत असे. पण मनात असलेली उद्याची स्वप्न मला मात्र कधी थकवतच नव्हती. कारण माझ्या पायांना देखील माहीत होतं, आज जर का थकलीस तर उद्या उडायला मिळणार नाही. बरं का, मी शिक्षण घेत होते. गावातील लोक म्हणायचे, मुलीला इतकं शिकवून काय करणार, उद्या जाऊन तिचं लग्नच करून द्यायचं आहे. पण माझे आईवडील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. त्यांची साथ असल्यामुळे मी मला असे टोमणे मारणाऱ्यांना हसून बोलत असे. मी उद्या माझं आभाळ शोधणार आहे, कारण मला आकाशात उंच उडायचं हे मी अगदी लहानपणीच ठरवलेलं होतं. जे पडेल ते कष्ट घेऊन मी शिक्षण पूर्ण करत होते. माझ्या आईवडील देखील माझ्या पाठीशी उभे होते. मी 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी कॅबिन क्रू प्रशिक्षण पूर्ण केलं. आता मी माझ्या स्वप्नांच्या अगदी जवळच होते आणि तेव्हाच माझं स्वप्न पूर्ण झालं. माझी निवड एअर इंडियामध्ये झाली. माझ्या आईवडिलांना तर किती आनंद झाला होता हे मी तुम्हाला शब्दात देखील सांगू शकत नाही. माझं ते यश पाहून माझ्या शाळेतील शिक्षकांचा, माझ्या गावातील लोकांचा, माझ्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांचा जणू अभिमानानं त्यांचा देखील ऊरच भरून आलेला होता. माझं एअर इंडियामध्ये सिलेक्शन झालं तेव्हा पूर्ण गावामध्ये माझं गुलाल उडवून स्वागत केलं गेलं. प्रत्येकजण जणू कौतुकानं माझ्याकडे पाहत होते. एकमेकांना सांगत होते, आपली मैथिली खरंच आकाशात उडते. तिच्या साधेपणात आत्मविश्वास आणि उंच भरारीची स्वप्न दडलेली होती. आपली मुलगी आता चांगल्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यामुळे माझे आईवडील देखील थोडेसे निश्चित झालेले होते.
आता त्यांना हुरहुर लागली होती माझ्या पुढच्या उज्ज्वल भविष्याची. पण मला मात्र अजून त्यांच्यासाठी मी पाहिलेली स्वप्न पूर्ण करायची होती. त्यांना पण मला आकाशात उंच उडवायचं होतं. त्यांच्यासाठी खूप काही करायचं आहे. त्यांना जगातील सर्व सुख द्यायचे आहेत. हा एकच विचार माझ्या मनी सतत चालत असे. तो 12 जूनचा दिवस. सगळं काही अगदी छान होतं. मी सकाळी आईला फोन केला, तिच्याशी छान गप्पा मारल्या. त्यानंतर बाबांनाही फोन केला. बेटा काळजी घे, हे त्यांचे शब्द नेहमीच माझ्यासाठी असत. मीही त्यांना नेहमीप्रमाणे म्हटलं, लंडनला पोचल्यावरती मी पुन्हा बोलते, फोन करते तुम्हाला. पण त्यांना आणि मला कुठे माहीत होतं की त्यांचं आणि माझं हे बोलणं शेवटचं आहे. त्या दिवशी जे काही झालं ते फक्त मी किंवा माझ्या घरच्यांनीच काय, पण कुणीही कधी विचार करण्यासारखं नव्हतं. एका क्षणामध्ये सगळ्यांची स्वप्न विखुरली गेली. त्या किंकाळ्यांमध्ये प्रत्येकाची स्वप्न कुठे विरली ती समजलीच नाहीत. 12 जून 2025चा तो दिवस. दुपारी 1:38 आमच्या विमानानं लंडनकडे उड्डाण घेतली. पण ते उड्डाण मात्र केवळ 3 मिनिटांचं ठरलं. कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंडल अनुभवी, शांत, आपल्या जबाबदारीवरती विश्वास ठेवणारे होते. मागे केबिनमध्ये मी, रोशनी दीदी, दीपक दादा आणि इतर केबिन क्रू मेंबर होते. सर्वांना लंडनला जाण्याची आशा होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उमेद होती. पण नियती मात्र काही वेगळंच लिहून आलेली होती. टेकऑफच्या काही क्षणातच इंजिन नंबर 2मध्ये काही अडचण आली. विमान नीट वर न जाता डगमगू लागलं आणि पाहता पाहता ती विमानाची शेवटची उंची ठरली. विमान हवेत वर जात असतानाच त्याचा वेग अचानक कमी झाला. इंजिनमध्ये आवाज झाला आणि काही सेकंदातच आमच्या विमानाची ती भरारी घसरणीमध्ये बदलली. अहमदाबादच्या एम घालीनगर भागातील एका इमारतीवरती आमचं विमान कोसळलं. स्फोट झाला, आग भडकली, सर्वत्र काळा धूर आकाशात पसरला आणि सगळं जणू एक काळं स्वप्न बनलं. सर्वत्र आरड्या ओरड्याच्या फक्त किंकाळ्या ऐकायला येत होत्या. आग विझवणं सोपं नव्हतं, कारण विमानात होती 40,000 लिटर इंधनाची टाकी.
जर ती स्फोटात पूर्ण फुटली असती तर जवळपास संपूर्ण भाग जळून गेला असता. पण एका फायरमननं त्याच्यावरती पाण्याच्या गॅस सिलेंडर टाकली आणि मोठा विनाश टळला. बऱ्याच तासानंतर मृतदेह बाहेर येऊ लागले, पण अनेकांची ओळख फक्त कपड्यांवरनं करता येत नव्हती. काही जण पूर्णपणे जळाले होते. DNA चाचणीशिवाय ओळख शक्य नव्हती. माझ्या मृत्यूची बातमी ऐकून माझ्या आईवडिलांची झालेली अवस्था माझ्याकडून पाहावली जात नाही. पण आता मी त्यांच्यासाठी काहीही करू देखील शकत नाही. फक्त एकच विनंती आहे की सरकारने माझ्या आईवडिलांना लवकरात लवकर शक्य तितकी मदत करावी, कारण माझे बाबा आजारी असतात. त्यामुळे सध्या मी त्यांना घरातच राहा असे सांगितले होते. मी सारं पाहते, तुम्ही अजिबात कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका असं मी त्यांना नेहमी म्हणत असे. पण आता तर त्यांना असं कोण सांगणार? माझी बहीण माझ्या मामाकडे लहानपणापासून राहते, कारण आमच्या घरची परिस्थिती खूप नाजूक होती. तिचा खर्च मीच आता करत होते. मग आता माझ्या बहिणीच्या शिक्षणाचं काय? माझ्या घरच्यांना आता तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही त्यांना भावनिक आणि मानसिक आधार द्या. सरकारी कामांमध्ये जिथे त्यांना गरज पडेल तिथे त्यांना मदत करा. माझे आईवडील खूप साधे आहेत. त्यांची ती अवस्था पाहून माझा जीव तीळ तीळ तुटतो आहे. पण मी आता काय करू? तुम्ही पाहिलंच असेल की जेव्हा माझा पार्थिव देह आमच्या गावात आणला गेला तेव्हा माझ्या आईवडिलांची, बहीण भावंडांची काय अवस्था झाली होती. मी कृष्णभक्त होते, त्यामुळे मला पिवळ्या रंगाच्या कपड्यात श्रीकृष्णांच्या गीतेसह अंत्यसंस्कार करण्यात आला. संपूर्ण गाव अश्रूंनी भरला होता. प्रत्येकाला माझा अभिमानही खूप वाटत होता बरं का. त्यांच्या मते मी एक अशी मुलगी होती जी स्वप्नांसाठी झटली. आज मी त्यांच्यात जरी नसले तरी माझं नाव आणि कार्य आणि त्यांच्या मनात सतत उंच भरारी घेईल. कारण आता गावातील सारे म्हणत आहेत, मैथिली गेली पण गावातल्या मुलींना मात्र ती शिकवून गेली. तू गावातली असलीस तरी आकाश तुझं असू शकतं. आज माझ्या गावातील अनेक मुलींसाठी मी साधी मैथिली एक प्रेरणास्त्रोत बनलेली आहे.
कधी कधी एखाद्या मुलीचं स्वप्न एवढं मोठं असतं की तिच्या गावाला वाटतं, ही आपली मुलगीच नाही, आभाळातली परीच आहे. आणि एक दिवस ती आभाळातच जाते, परत न येण्यासाठी. तुम्हाला एक सांगते, आपण जरी छोट्याशा गावात साध्या घरात जन्माला आलो तरी आपली स्वप्न मात्र आभाळा एवढी ठेवा. कारण जर तुम्ही स्वप्नांच्या मागे लागून त्यांचा पाठलाग केला तर ती स्वप्न देखील खरी होतात बरं का. बस, अजून काय बोलू आता, तर तुम्ही सारं काही जाणतच आहात. तुम्हाला माझा हा शेवटचा प्रणाम. 240 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स परतले नाहीत, पण त्यांची गाथा आणि समर्पण आकाशाप्रमाणेच अजरामर आहे. जर तुम्हालाही त्यांच्या आठवणीत श्रद्धांजली द्यायची असेल तर ओम शांती खाली कमेंटमध्ये लिहा. आणि ती एक दुर्घटना नाही, ही असंख्य घरांमध्ये गेलेली शोककथा आहे. ती भावनांनी, संयमाने आणि सत्याने लोकांपर्यंत पोचवा. अशाच हृदयद्रावक सत्यकथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.